तर मित्रांनो चला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की माझी लाडकी बहीण योजनेसाठी मित्रांनो अर्ज जी ऑफलाईन पद्धतीने करत आहात त्याच्यासाठी अर्ज फॉर्म कसं भरायचं आणि ऑनलाईन पद्धतीने जेव्हा आपण भरतात तेव्हा आपल्याला हमीपत्र कसे भरायचं, हमीपत्रामध्ये काय काय अटी दिलेल्या आहे तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये मी जाणून देणार आहे. मित्रांनो जर चॅनलवर पण जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हररोज प्राप्त होत राहतील. तर मित्रांनो चला तुम्हाला एक नंबरचा मी तुम्हाला फॉर्म पण पूर्ण समजून सांगतो आणि खाली जी हमीपत्र आहे तोही तुम्हाला समजून सांगतो. तर मित्रांनो चला सुरू करूया माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज. मित्रांनो जर मित्रांनो तुम्हाला जर ऑफलाईन पद्धतीने जर फॉर्म भरायचा असेल किंवा आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकापाशी जाऊन हे फॉर्म द्यायचा असेल किंवा ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा असेल तर ही जी प्रोसिजर कशी आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं Aadhaar card, bank passbook, ration card, domicile certificate, जर डोमोसाईल सर्टिफिकेट नसेल तर टी सी, जन्मदाखला, राशन कार्ड आणि वोटर I D इतके डॉक्युमेंट्स तुम्ही डोमोसाईलबद्दल देऊ शकतात. ओके, तर आता तुम्हाला मित्रांनो समजा झेरॉक्स कॉपी घेऊन हे फॉर्मवरचं घेऊन ह्याला पूर्ण भरायचं आणि खालचं हमीपत्र एक त्याच्यामध्ये राईट क्लिक करून पूर्ण फॉर्मची फाईल बनवून तुम्हाला जवळच्या अंगणवाडी सेविकेपाशी द्यायचं आहे. आता ह्याला फॉर्म कसा भरायचा मित्रांनो, तो बघा इथं सर्वात प्रथम दिलेलं आहे मित्रांनो महिलेचं संपूर्ण नाव एक नंबरला. तर मित्रांनो जो कोणता आधारमध्ये नाव आहे ओरिजिनलमध्ये, ओके. आता लेडीज जी महिला असते त्यांच्यापाशी दोन दोन आधार कार्ड असतात, जसे की आता वडिलाकडचा एक आधार कार्ड असतो, पतीकडचा एक आधार कार्ड असतो. सध्या जी रेकॉर्डला आधार कार्ड आहे तोच नाव त्याच्यामध्ये पूर्ण स्पष्ट टाकायचं, बिना खाडाखोड करायचं, एकदम क्लिअर ओळखू आला पाहिजे असं. ओके, आता मित्रांनो दुसरा महिलेचे लग्नापूर्वीचे नाव. ओके, ही मुद्दा महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, महिलेचे लग्नानंतरचे नाव, हे दोन्ही नाव इथे तुम्हाला स्पष्ट भरायचे. ओके, आधारमध्ये जसं आहे तसं. आता मित्रांनो दुसरा जन्मतारीख. जन्मतारीख जो कोणती तुमच्या आधारमध्ये आहे, जो कोणती तुमच्या जर टी सीमध्ये आहे, जर तुम्ही जर मित्रांनो तुम्ही जर डोमोसाईलच्या जागेवर जर टी सी जर वापरत असाल तर टी सीवर तुमची जन्मतारीख जी आहे तोच तुम्हाला टी सीवरची जन्मतारीख इथं टाकायची आहे. बऱ्याचशा महिलेच्या ह्याच्यावर एक एक एकोणीसशे सत्त्याऐंशी, टी सीवर आहे पाच दहा सत्त्याऐंशी, असे भरपूर मिस्टेक झालेले आहेत. ओके, आता हे झालं दोन नंबरचा मुद्दा. आता पत्ता, तीन नंबरचा मुद्दा म्हणजे अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. मित्रांनो जो कोणता तुमच्या आधारमध्ये पूर्ण ॲड्रेस आहे, राशन कार्डमध्ये ॲड्रेस आहे, तो वोटर I डीमध्ये ॲड्रेस आहे, तो पूर्ण ॲड्रेस तुम्हाला ह्या पत्त्यामध्ये टाकायचा आहे. ओके, आणि चौथा मुद्दा मित्रांनो जन्माचे ठिकाण. जर जन्माचे ठिकाण जर तुम्हाला माहीत असतील तर जन्माचे ठिकाण टाकून द्या, वरना अन्यथा तुम्ही ज्या पत्त्यावर सध्या राहता तोच पत्ता तुमचा इथं टाकून द्या. ओके, त्याचा पिनकोड, गाव, शहर, ग्रामपंचायत वगैरे समजा टाकून द्यायचे. चालू मोबाईल नंबर द्यायचा मित्रांनो, कारण जर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरत असाल तर तुमच्या अंगणवाडी सेविका जो कोणी फॉर्म घेत असेल, तुमचे स्वीकारत असेल, त्यांना ह्या नंबरवर काही जर अडचण आली तर ह्या चालू नंबरवर तो त्यांना फोन लावता आला पाहिजे. आधार नंबर टाकायचा मित्रांनो तुमचा ॲक्युरेट एकदम.
आता सात नंबरचा मुद्दा म्हणजे शासनाने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? यस किंवा नो करायचं आहे, होय किंवा नाही. असल्यास दरमहा किती पेन्शन, किती पगार भेटते तुम्हाला. जसं की आता श्रावणबाळची जर पगार आहे मित्रांनो, विधवाची जी पगार आहे त्याला मित्रांनो हजार रुपये महिन्याला भेटते. ते जर तुम्ही जर त्याचा लाभ घेत असाल तर किती लाभ घेतात आणि कसं लाभ घेतात हे तुम्हाला तिथं टाकायचं आहे. आता विवाहित स्थिती, तुम्ही विवाहित आहे किंवा नाही, जो कोणती विवाहित आहे तो विवाहित स्थिती तुम्हाला टाकून द्यायची आहे खाली मित्रांनो इथं. ओके, आता नऊ नंबरचा मुद्दा मित्रांनो, अर्जदाराचे बँक खाते असले बँकेत तपशील. तुम्हाला इथं मित्रांनो बँकेत तुमचा आधार, बँकेचे संपूर्ण नाव टाकायचे. जसं की आता S B I, I D B I ही शॉर्टमध्ये नाव झाले. State Bank of India, I D B आयचं I D B आयचं पूर्ण नाव टाकायचं. ओके, जो कोणती बँक असेल त्याचं ॲक्सिस बँक पूर्ण नाव असं टाकून द्या, म्हणजे समोरच्याला पण क्लिअर करता येईल. कंसामध्ये पण एस बी आय असं वगैरे शॉर्टमध्ये टाकून द्या. बँक खातेधारकाचे नाव, तुमचं जे आधार बँक पासबुकमध्ये नाव आहे तोच बँक पासबुकचं नाव इथं टाकून द्या. ना बँकेचे खाते क्रमांक ॲक्युरेट टाका, दोन वेळेस बघा, तीन वेळेस बघा, पण बँक खात्याचे नाव ॲक्युरेट टाकून द्या. I F C code पण एकदम ॲक्युरेट टाका. ओके, आता मित्रांनो ही जी शॉर्टमध्ये मी तुम्हाला मो व्हिडिओ जी आहे तर मित्रांनो मोठा होत चालला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला फटाफट दाखवण्याचा प्रयत्न करेन. आपल्या आधार बँक खाते जोडलेले आहे का मित्रांनो? जर तुमच्या आधारमध्ये जर बँक लिंक हेच अकाउंट जर जोडलेले असेल तर होय करा किंवा नाही करा. जर तुम्हाला मित्रांनो माहीत नसेल कोणतं बँक लिंक आहे तर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे मित्रांनो. आमच्या या चॅनलवर आम्ही आधारला बँक लिंक आहे किंवा नाही ते चेक करण्यासाठी आम्ही एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो मित्रांनो तुम्ही जाऊन आमच्या व्हिडिओ बघू शकतात. ओके, आता मित्रांनो इथं नारी शक्ती प्रकार म्हणजे ही जी फॉर्म भरते जी महिला आहे तो अंगणवाडी सेविका आहे किंवा अंगणवाडी मदतनीस आहे किंवा पर्यवेक्षिका आहे, ग्रामसेवक आहे, वार्ड अधिकारी आहे, सेतू सुविधा आहे, सामान्य महिला आहे. ओके, ही जी फॉर्म भरत आहे तर ते जे ऑप्शन क्लिक करायचं आहे. ओके, आता जसंच आपण आता खाली स्क्रोल करता मित्रांनो, खाली स्क्रोल केल्यानंतर खालील सर्व कागदपत्राचे प्रती सादर अपलोड करण्या करण्यात यावी. म्हणजे आधार कार्ड एक अपलोड करायचं मित्रांनो आपल्याला. अधिवास प्रमाणपत्रासाठी मित्रांनो, जन्म प्रमाणपत्रासाठी इथं तुम्हाला चार डॉक्युमेंट्स ऑप्शन दिलेले आहे. ते चार डॉक्युमेंट मी सुरुवातीला सांगलेले आहे, अजून एकदा सांगतो. जर अधिवास प्रमाणपत्र जर तुमच्यापाशी नसेल तुम्ही voter I D, ration card, पुन्हा टी सी आणि तुमचा जन्माचा दाखला ही अपलोड करू शकता. चार डॉक्युमेंट. ही डॉक्युमेंट मित्रांनो पंधरा वर्षापूर्वीचे जुने असले पाहिजे. उत्पन्न दाखला, आता उत्पन्न दाखल्यासाठी नवीन जी आर आलेला आहे मित्रांनो. जर उत्पन्न दाखला जर तुमच्यापाशी नसेल तर तुम्ही आपला पिवळा किंवा केशरी राशन कार्ड अपलोड करू शकतात. अर्जदाराचे हमीपत्र, आता मित्रांनो हे झालं अर्ज अर्ज पूर्ण. आता त्याच्या खालीच मित्रांनो जर आपण स्क्रोल केलं तर आपल्याला हमीपत्र दिलेलं आहे, तो सुद्धा मी तुम्हाला कसं फिलअप करायचं ते सुद्धा तुम्हाला समजून सांगणार आहे. थोडं व्हिडिओला स्टॉप करू नका किंवा पळून बघू नका, तुम्हाला लक्षात येईन जाईल. ओके, अर्जदाराचा फोटो, अर्जदाराचा फोटो इथं मित्रांनो तुम्हाला उजव्या बाजूला अर्जदाराचा पासपोर्ट साईज फोटो लावायचा आहे. ओके, आता मित्रांनो जर खाली स्क्रोल केलं तर आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्जदाराचे हमीपत्र, ह्याच्यामध्ये जी जी शर्ती व अटी दिलेली आहे तुम्हाला पूर्ण मान्य आहे किंवा नाही याच्यासाठी मित्रांनो ही हमीपत्र असतो. ओके, आता ऑफलाईन जर फॉर्म भरत असताना आपण तर वरचं पूर्ण फॉर्म भरायचं आहे, खालचं पूर्ण फॉर्म भरायचं आहे आणि आपल्या जवळच्या अंगणवाडी मदतनीस किंवा ग्रामसेवक कुठेही तुझा जो फॉर्म स्वीकारले जात आहेत आता सध्या तिथं तुम्हाला तुमचा फॉर्म नेऊन सबमिट करायचं आहे. आणि खालून जी दिसेल दिलेली मित्रांनो अर्ज दाखल झाल्यानंतर अर्ज सादर पावती फाडून देण्यात यावी. म्हणजे मित्रांनो जिथं तुम्ही फॉर्म भरत आहात तिथून तुमचं खाली जी दिलेली मित्रांनो स्कीम आणि त्याचं नोंदणी अर्ज क्रमांक तो इथं टाकून मित्रांनो तुम्हाला अंगणवाडी सेविकेचा किंवा ग्रामपंचायतचं नगरपंचायतचं तुम्हाला शिक्का मारून घ्यायचं आहे की आम्ही इथं फॉर्म सबमिट केलेला आहे. ओके, आता वरी तुम्हाला डिस्क्रिप्शन वरी जी दिलेली आहे मित्रांनो ती माहिती तुम्हाला समजून सांगतो. एक नंबरला मित्रांनो माझ्या कुटुंबातील ओके माझ्या कुटुंबातील एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच लाखापेक्षा अधिक नाही, ह्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला टिक करायचं आहे. ओके, नाही म्हणून म्हण नाही म्हणल्यावर यस क्लिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदार नाहीत, यस नाही. माझ्या मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कंट कर्मचारी कटांतरिक कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानीय संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत, इथे क्लिक करायचं आहे. मी शासनाच्या थोडा झूम करून दाखवतो, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या पंधराशेपेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेत लाभ घेत नाही. ओके, हे झालं. आता माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाहीत, ओके, इथं क्लिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाने अध्यक्ष उपाध्यक्ष संचालक सदस्य नाहीत, इथे क्लिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त शेत जमीन नाही. ही मित्रांनो जी पॉईंट आहे हे पॉईंट तुम्हाला इथून उडून गेलेला आहे नवीन जी आर प्रमाणे. ओके, आता मित्रांनो दुसरा, माझ्या कुटुंब माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहने ट्रॅक्टर वगळण्यात नोंदणीकृत आहे. म्हणजे हे जे मुद्दा आहे मित्रांनो तो तुम्हाला हे मुद्द्यामध्ये सांगितलेला आहे की ज्या व्यक्तीच्या नावावर जर टॅ ट्रॅक्टर सोडून जर दुसरा कोणता चारचाकी वाहन जर असेल तर तो व्यक्ती ही स्कीमचा लाभ घेऊ शकत नाही. ह्या स्कीममध्ये जेवढे द डॉक्यू जे आपल्याला शर्ती वाटी दा दाखवलेले आहे मित्रांनो त्याच्यापैकी जर तुमच्यापाशी जर काही कोणती गोष्ट करत असाल किंवा कोणती जर स्कीमचा लाभ घेत असाल, कोणते पेन्शन पेमेंट वगैरे येत असेल तुम्हाला शासनाकडून, तर ही योजना तुम्हाला लागू होणार नाही, कारण तुम्ही पहिलेच शासनाची योजना घेत आहेत. आता खालची माहिती मित्रांनो, मी वरीलपैकी घोषित करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणाली सोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधा आधारित प्रमाणीकरणानंतर माझ्या आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा वन टाईम पिन माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी देखील सहमती देतो की देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांक वापरू शकत करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनेसाठी लाभ प्राप्त करण्यास उद्देश उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभाग विभागाशी माझे आधार ई के वाय सी वर्णन करण्या करण्यास सहमती देत आहे. ओके, आणि इतर मित्रांनो आता लास्टला मित्रांनो अर्जदाराची इथं सही घ्यायची आहे, अर्जदाराची सही करायची आहे आणि खाली दिलेली नोट मित्रांनो हे तुम्हाला वाचून घ्यायचं आहे आणि नोट वाचून घेतल्यानंतर खालची पोचपावती तुम्हाला घ्यायची आहे. ओके, आता उप ही जी दो एक आणि दोन नंबरचा आहे मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट दोन नंबरचा वाप वापस वाचून दाखवतो. अर्ज ऑनलाईन पद्धतीने संकल्प पूर्ण प्रश प्रविष्ट झाल्यानंतर माया झाली खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच एस एम एस व्हॉट्सॲप ॲपद्वारे सुद्धा पाठविण्यात येईल. आता मित्रांनो आता आपण जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरत आहात, ही मुद्दा लक्षात ठेवा, आपण जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरत आहात तर तेव्हा आपल्याला मित्रांनो फक्त आणि फक्त अर्जदार हमीपत्रच अपलोड करायचं आहे, वरचा अर्ज अपलोड करायची गरज नाही. जर तुम्ही मोबाईलमध्ये जर तुमचं मित्रांनो जर तुम्ही ॲप घेतला असेल, नारी शक्ती दूत ॲप जर घेतलेलं असेल मित्रांनो तुम्ही हे ॲप, तर ह्या ॲपमध्ये जेव्हा मित्रांनो तुम्ही ॲप ओपन करता जेव्हा तुमचं तुमचं पेज तयार करून घेतात आणि पेज तयार केल्यानंतर मित्रांनो जेव्हा तुम्ही पूर्ण माहिती जर जा दाखविल्याप्रमाणे जर भरत असाल तर तेव्हा मित्रांनो तुम्हाला विचारतो तुमचा Aadhaar card, bank passbook, ration card, रहिवासी, डोमसाईल, इन्कम हे समजा डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अजून एक हमीपत्र अपलोड करावं लागतं. तर तोच हमीपत्र फक्त हमीपत्र अपलोड करायचं, दुसरं अर्ज अपलोड करायची गरज नाही. अपलोड केल्यानंतर मित्रांनो तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे. सबमिट झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो फॉर्मचं सबमिट झाल्यानंतर तुम्हाला एक नोंदणी न नंबर येतो, त्याचा स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट मारून त्याची प्रिंटआउट काढून घ्यायचं आहे आणि प्रिंटआउट काढून तुमच्यापाशी सांभाळून ठेवायचं आहे, कारण तो प्रिंटआउटवर तुमचा जे नंबर येतो नोंदणी नंबर, तोच नोंदणी नंबरवर तुम्ही पुन्हा आपला स्टेटस चेक करू शकता. तर मित्रांनो हेच फक्त सांगायचा उद्देश आहे की तुम्ही जर मित्रांनो फॉर्म जर स्वतः भरत असाल तर काळजीपूर्वक भरा, डॉक्युमेंट एकदम क्लिअर अपलोड करा. डॉक्युमेंट एक एम बीपेक्षा जास्त नसावे. जर डॉक्युमेंटचा अपलोड करताना प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करा, कमेंटमध्ये मी तुमचं दे होण्याचा प्रयत्न रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि मित्रांनो ही जर हमीपत्र आहे त्याच्यावर जर काही प्रॉब्लेम येत असेल त्याच्यावर सुद्धा मला कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि ही जी माझी लाडकी बहीण योजना आहे मित्रांनो त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकतात, त्याच्या त्याला सुद्धा मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. बघा मित्रांनो आजच्यासाठी इतकंच. जय धन्यवाद, जय हिंद, जय.